संधी देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, राज्यघटना शिल्पकार महाकारुणिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करतो. माझ्या गाण्याला सुरुवात करतो. सर्वांना क्रांतिकारी. माझं नाव सम्यक अनिल डाके.
माझं नाव सक्षम सतीश वावळे.
आम्ही दोघं गाणं म्हणणार आहे. काय होतं पहिलं? तुझं होतं का रे?
पहिलं.
कीर्तिवंत तू, जगी पिव पवारत्न, सफल केले जिद्दीने, सारे तू प्रयत्न, तुझी विचारधारा अखंडतेचा नारा, हा समंती खुमे दास, पंधराची पुकारे सा,
कीर्तिवंत तू, पवारत्न, जिद्दीने, सारे तू प्रयत्न, बाबासाहेब जिंदाबाद,
बाबासाहेब
जिंदाबाद, साहेब जिंदाबाद,
बाबासाहेब बाबासाहेब जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
शेतकरी, कामगार, दिनदुबळा आज तुझ्या पाठी.
महिलांना आवाज दिला सोडून यावीच्या गाठी. शेतकरी,
कामगार, दिनदुबळा आज तुझ्या पाठी.
महिलांना
आवाज दिला
तोडून यावीच्या पाण्याचे
गाठी. प्रश्न तुझ्याच हाती.
सर्वांना एक न्यायचा प्रश्न फक्त तुझ्याच हाती. बाबासाहेब
जिंदाबाद,
बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद, बाबासाहेब जिंदाबाद. जय भीम.
जय भीम.